आज सर्वत्र मदर्स डे साजरा केला जात आहे. मात्र आजही असे काही वृद्ध आई वडील आहेत ज्यांना वृद्धाश्रमाचा सहारा घ्यावा लागत आहे. मुले, सुना, आई वडिलांच्या पालनपोषणास नकार देत असल्याने ती वृद्धाश्रमात जीवन जगत आहेत. आज अशाच एका वृद्ध महिलेची कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या महिलेचं वय तब्बल अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे. आणि काय घडले पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. महिलेचे वय तब्बल अठ्ठ्याऐंशी वर्ष असून इतकेच नव्हे तर ही महिला कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीची मालकीण असताना आज या महिलेला अत्यंत दयनीय अशा अवस्थेत जगावे लागत आहे. विद्यादेवी असं अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचं नाव आहे. त्या आग्रा येथील कमलानगर येथील रहिवासी आहेत. त्यांना चार मुलं आहेत. तसेच चारही मुले कोट्याधीश आहेत. दोन मुलांचे कारखाने आहेत. सर्वांजवळ अलिशान बंगले, घर, नोकर चाकर, महागड्या कार आहेत. मात्र असे असताना त्यांच्या वृद्ध आईसाठी त्यांच्या घरात जागा नाही. त्यामुळे मागील दोन वर्षापासून विद्यादेवी या आग्रा येथील रामलाल वृद्धाश्रमात राहत आहेत. त्यांना त्यांची मुलं घ्यायला येतील अशी आशाही त्यांची मावळली आहे. एक काळ असा होता जेव्हा विद्यादेवी अतिशय आनंदात आपल्या मुलांसह राहत होत्या. विद्यादेवी या आग्रा येथील डोळ्यांच्या प्रसिद्ध हॉस्पिटलचे संस्थापक असलेले गोपीचंद अगरवाल यांच्या पत्नी आहेत. गोपीचंद यांची शहरातील अरबपती यांच्या लोकांमध्ये गणना होत होती. त्यांनी आपल्या चारही मुलांना आपल्या पायावर उभे केले, त्यांची लग्न केली. दरम्यान चौदा वर्षापूर्वी गोपीचंद यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांचं आयुष्य हळूहळू बदलू लागले. सर्व मुलांनी आपापसात संपत्तीचा वाटप करून घेतले, मात्र वृद्ध आईच्या वाट्याला फक्त एकटेपणा आणि त्रासच आला. देव करो आणि असं कुणासोबतच घडू नये असं विद्यादेवी सांगतात. मुले, सुना, नातवंडे असा परिवार असतानाही त्यांना वृद्धाश्रमात राहावं लागत आहे. मागील दोन वर्षापासून त्यांची कुणीच विचारणाही केली नाही. यापैकी दोन मुलांसोबत तर मागील तब्बल दहा वर्षापासून संवाद झाला नाही. आग्राच्या जिल्हाधिकारी यांनी आदेश दिल्यावर कधी काळी एक नातू येतो आणि तो फक्त पाच हजार रुपये देऊन चालला जातो. लग्नानंतर मुले बदलून गेली, तुझा वास येतो असं मुलं म्हणतात. सुनाही लक्ष देत नाहीत, शिवीगाळ करतात. एक मुलगी आहे, तिनंही दुर्लक्ष करत दुरावा निर्माण केला. शरीर आता साथ देत नाही, मात्र आता परिस्थितीशी सामना करत मी वृद्धाश्रमालाच माझं घर मानलंय. या ठिकाणी काही महिला सहकारी आहेत, त्या देखील माझी देखभाल करतात असंही त्यांनी सांगितलंय.